Belona येथील अम, अरविंद बांबल याचा दुःखद अ, घटना घडलेली आहे. त्या संबंधाने तालुक्यात विविध ठिकाणी आंदोलनं सुरू आहे. सोबत आहे अरविंद बांबल यांची आई, त्यांची दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांना न्याय मिळावा अशी त्यांची हाक आहे. का सांगणार?
मी अरविंद बांबलची आई बोलत आहे. माझा मुलगा अरविंद बांबल हा खूप हुशार असून पंचायतमुळे माझ्या मुलाचा जीव गेला आणि मला माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, हे माझे दोन शब्द.
गावामध्ये मोठे लोक म्हणजे मोठे नेते जे स्वतःला मानतात मोठे तर आहे नाही ते, तर त्यांना एक ह्या ह्या पोरा ह्या मुलानं त्यांचं कोणी प्रकरण काढलेलं होतं आणि त्यांच्या विरोधात तो ग्रामपंचायत इलेक्शन लढला होता. त्याचं ते काही गुन्हा तर नव्हता ते केला, त्यांना सूडबुद्धीने त्याचा जीव घेण्यात आलेला आहे. त्याला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा मी आमरण उपोषण करणार आहे.
चं घर तोडण्याचा अधिकार तसा जी आरनुसार ग्रामपंचायतला तर आमच्या माहितीप्रमाणे नाही आहे, पण ग्रामपंचायतने जो हेकेखोरपणाने जो निर्णय घेतला तो चुकीचा आहे आणि या निर्णयाला आमचा अरविंद बळी पडला. अरविंद मरण पावला, तो त्याच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. आज परिवार उघड्यावर आलेला आहे. आपण जो अरविंदनी मरणापूर्वी बयान दिला तो शासनाने ग्राह्य धरून उचित कारवाई केली पाहिजे आणि जे दोषी आहे यांच्यावर कारवाई करून परिवाराला न्याय मिळवून दिला पाहिजे. पण यामध्ये दिरंगाई झाली किंवा अनदेखीपणा झाली तर ते समाज कबूल करणार नाही. आज आम्ही धरणे आंदोलन दिलं, उद्या आमचा पुढलाही कार्यक्रम राहील. आम्ही थांबणार नाही आहे जोपर्यंत न्याय मिळणार नाही. हा गृहमंत्र्याचा आणि महाराष्ट्र गृहमंत्र्याचा गृहजिल्हा गृहजिल्हा असल्याकारणानं या जिल्ह्यामध्ये असा प्रसंग होतो आणि शासन कुठली दखल घेत नाही, हे या प्रसंगावर शोकांतिक आहे. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी दिसतो पण एवढा मोठा जीव गेला तो दिसत नाही, हे शोभनीय नाही आहे. उद्या निवडणूक आहे, तुम्ही मत मागायला येणार तर कोण्या तोंडाने येणार? आमच्या गावामध्ये कोणचं तोंड घेऊन येणार की तुमच्या गावामध्ये आमच्या ग्रामपंचायतनी बळी घेतलेला आम्ही मतं द्या असं म्हणायला येणार का? आम्ही गावाच्या वतीनं त्यांचा निषेध करणार आहे. त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही पुढे आंदोलन चालूच ठेवणार आहे.
वर्षापासून बांबल परिवाराने आणि बाकीच्यांनी त्या जीवना नदीच्या काठावर आपला कोठा बांधून शेळी मेंढे पाळण्याचं परिवाराचं त्या ठिकाणी काम केलं. दोन हजार बावीसमध्ये प्रश अरविंद हा ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभा होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना मतं मिळाल्यानंतर तरुण वर्ग त्याच्या मागे दौड गेला आणि त्याचा धसका खाऊन काही प्रस्थापित ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी प्रस्थापित नेत्यांनी त्याला टॉर्चर करण्याचं काम केलं. जीवना नदीच्या खोलीकरणाचा त्या ठिकाणी निधी शासनाकडून आल्यानंतर ते खोलीकरण न करता ग्रामपंचायतनं पैशाची उचलबांगणी केली आणि तो भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढला आणि ह्या रागा राग म्हणून त्याला ग्रामपंचायतने त्याच्या अतिक्रमण काढण्याकरता वारंवार नोटीस देऊन त्याला टॉर्चर केलं.
दोन हजार एकचा जी आरमध्ये एस पी आणि तिच्या डी एस पी आणि इन्स्पेक्टरने ग्रामपंचायत प्रशासनाने यांना दाखवलं की दोन हजार एकच्या जी आरनुसार शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्याचे अधिकार हे ग्रामपंचायतले आहे, परंतु रेवणीच्या जागेवरील अतिक्रमण काढण्याचे अधिकार ग्रामपंचायतला नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी दोन हजार अठराचा जी आर दाखवला. दोन हजार अठराच्या जी आरनुसार कुठल्याही शासकीय जागेवर अतिक्रमण केलं त्याला कायम करा अशा प्रकारचा गव्हर्नमेंटचा आदेश आहे. आणि असे असताना सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारचं सहकार्य न करता त्याला अतिक्रमण काढण्याचा नोटीस देऊन टॉर्चर करून डायरेक्ट त्याच्या घराला जेसीबी लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आपला संसार उघडा होऊन राहिला, आपला व्यवसाय हा कुठेतरी दुखून राहिला, मग त्याचं मन दुखलं आणि प्रशासनाच्या समोर त्याने त्याला स्वतःला जाळून घेतलं. आणि जळल्यानंतर त्याला दवाखान्यात जेव्हा नेलं तेव्हा तो त्या ठिकाणी सांगायला लागला की माझा मृत्यू पूर्वीचा बयान आहे, मला बयान द्या कारण मला वाटत नाही मी वाचीन म्हणून. परंतु बयान घेत नव्हते, सगळं येत नव्हते. शेवटी त्यांनी स्वतःचा बयान लिहून ठेवला आणि पोलिसांना जेव्हा त्यांचा प्रेशर वाढला तर त्यांनी सुद्धा बयान घेतला आणि त्या बयानमध्ये त्यांनी डायरेक्ट लिहिलं की माझ्या मृत्यूमध्ये ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सेक्रेटरी आणि सदस्य त्या ठिकाणी जबाबदार आहे आणि त्यांनी टॉर्चर केल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे आणि म्हणून त्याचा जीव गेला. गेल्या पंधरा दिवसापासून आई वडील आणि गावाले पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राहिले की त्याच्या मृत्यूपूर्वीचं बयान आहे आणि माझ्या मुलाच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या पदाधिकाऱ्यावर ग्रामपंचायतवर तुम्ही मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा. पोलीस मात्र करायला तयार नव्हते, त्याला न्याय मिळत नव्हता. त्यामुळं गावामध्ये आम्ही सुद्धा बाकीचे लोक मल्हार सेना, बाकीचे गावाचे लोक नरखेडमध्ये आंदोलन झालं, पोलीस स्टेशनला आंदोलन झालं आणि आज सुद्धा काटोल ते वंचित बहुजन आघाडी आणि मल्हार सेना, धनगर समाज बांधव सगळे मिळून या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलं आणि धरणे आंदोलन करून माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्याच्या माध्यमातून माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही निवेदन पाठवलं की या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन ग्रामपंचायतच्या पदिका पदाधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून त्यांना कारवाई करावी, अन्यथा आम्ही पुढील आंदोलन हे नागपूरच्या एस पी कार्यालयावर करू आणि त्याच्यानंतर नाही मानलं तर आम्ही कोर्टात सुद्धा जाण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. आम्ही न्यायालयीन लढाई लढू आणि नरखेडच्या तहसील कार्यालयावर आम्ही बेमुदत आंदोलन त्या ठिकाणी करून हे सगळं समाज बांधव एकत्र येऊन आंदोलन करतील आणि अरविंद बनसोडच्या परिवाराला न्याय द्यावा. तसेच अरविंद बनसोड हा समाजात अरविंद बांबल हा कुटुंबातला करता धरता मुलगा होता, सुशिक्षित मुलगा होता, कमाई करणारा पोरगा घरचा गेल्यामुळे तो परिवार आज उघडा पडला आहे. आई वडील म्हातारे आहे, सांभाळणारं कोणी नाही, त्याच्यामुळे त्याच्या परिवाराला शासनाने पन्नास लाखाची मदत द्यावी अशा प्रकारे सुद्धा आम्ही आजच्या माध्यमातून मागणी करतो आहे आणि ही मागणी आमची सरकारने ऐकावी, प्रशासनाने ऐकावी अशा प्रकारची आम्ही विनंती करतो आहे.